तर नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आता मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे बंगालची फेमस मिष्टी दोहीची ही मिठाई. ही बंगालमध्ये खूप प-, प्रचलित आहे आणि खूप बनवल्या जाते कलकत्त्यामध्ये वगैरे. तर ही जी मिठाई आहे आज आपण बनविणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर उन्हाळ्यामध्ये ही जी मिष्टी दोही आहे आपल्या शरीरासाठी खूप छान असते, थंडावा निर्माण करते. चला तर मग बनवूया अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. तर सद-, सर्वात प्रथम आपण एका कढईमध्ये टाकत आहोत अर्धा कटोरी अर्धा वाटी साखर. साखर छान अशी विरघळेपर्यंत कंटिन्युअसली फिरवत राहायचं आहे. यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे आपल्याला. तर हे बघा, हळूहळू साखर जी आहे विरघळण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला ही प्रोसेस जी आहे कंटिन्युअसली करायची आहे, फिरवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे अगदी. तर मी इथे अर्धा लिटर दुधापासून ही जी मिष्टी दोही आहे बनवत आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण इथे वाढवायचं. तर हे बघा, साखर जी आहे पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. हे बघा, हे आपलं कॅरमल तयार झालेलं आहे साखरेचं, एकदम छान असं तयार झालेलं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर प्ली नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशाच new healthy tasty unique recipe बघण्याकरिता. तर आपलं ते कॅरमल ज-, तयार झालेलं आहे, आपण ते साईडला ठेवून दिलं तर थंड होण्याकरिता. आता मी अर्धा लिटर दूध इथे गरम करत आहे. दूध ग-, गरम झालेलं आहे. दूध फार जास्त एकदम कडक गरम करायचं नाही आहे, अ, कोमट गरम करायचं आहे. आता हे जे कॅरमल आहे या दुधामध्ये टाकायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. त्यानंतर आपण इथे टाकूया दोन छोटे चम्मच दही. हे दही सुद्धा मी घरीच बनवलेलं आहे. दही टाकल्यानंतर सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. तर हे सर्व मिक्स केल्यानंतर हे बघा, माझ्याकडे हे जे, अ, मटके आहेत, अ, मातीचे मटके, यामध्ये मी आता ही मिष्टी दोही बनवत आहे. तर यामध्ये हे टाकून द्यायचं आहे. जर तुमच्याकडे हे मातीचे मटके नसतील तर तुम्ही साध्या, अ, कपमध्ये किंवा ग्लासमध्ये सुद्धा बनवू शकता. तर आता आपल्याला हे बघा अशा प्रकारे फॉईल पेपर घ्यायचे आहेत आणि याला छान असं कव्हर करून टाकायचं आहे. जर तुमच्याकडे हा फॉईल पेपर नसेल तर तुम्ही साध्या प्लॅस्टिकनी किंवा साध्या, अ, कॉटनच्या क-, कपड्यांनी सुद्धा याला छान असं कव्हर करू शकता.
तर सर्व कवर करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे मटके आहे ठेवायचे आहेत कुकरमध्ये. कुकरमध्ये जर तुम्ही हे मटके ठेवून ही जी मिष्टी दोई तयार केली तर खूपच छान अशी एकदम दाटसर होते, एकदम आईस्क्रीमसारखी. तर आता कवर करून टाकायचं आणि रात्रभर ठेवायचं. झाकण लावून देऊया आणि रात्रभर ठेवायचं आपल्याला हे. तर हे बघा, चला तर आता आपण बघूया की आपली मिष्टी दोई तयार झालेली आहे का. तर हे बघा, हे मटके आपण कुकरमधून बाहेर काढून घ्यायचे आहेत. आणि आता बघूया आपण कवर काढून की आपली मिष्टी दोई तयार झालेली आहे का. हे बघा, तुम्ही बघू शकता किती एकदम दाटसर झालेली आहे. अजिबात यामध्ये पाण्याचा लेअर नाही आहे, अजिबात पाणी नाही आहे. आणि मी तुम्हाला मटकं आता हे बघा उलटं करून सुद्धा दाखवते, एकदम अजिबात यामध्ये पाणी नाही आहे. तर अशाच प्रकारे जर तुम्ही ही मिष्टी दोई बनवली तर तुमची सुद्धा एकदम परफेक्ट होईल. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा ही बंगालची फेम फेमस एकदम छान अशी उन्हाळा स्पेशल थंडगार मिठाई मिष्टी दोही. आणि वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल, माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या माझ्या चॅनलला. हे बघा किती छान अशी दाटसर झालेली आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन हेल्दी टेस्टी युनिक रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchen with manisha आणि नेहमी स्वस्थ राहा, मजेत राहा, हसत राहा आणि हेल्दी फूड खात राहा आणि बघत राहा माझं channel marathi kitchen with Manisha.